यशाचे रहस्य. एक. यशस्वी लोक वेगळ्या गोष्टी करीत नाहीत, तर यशस्वी लोक तीच गोष्ट वेगळ्या पद्धतीने करतात. अपयश आले तरी हार मानत नाहीत, निराश होत नाहीत, तर अजून कठोरपणे आणि जिद्दीने प्रयत्न करतात. दोन. आपले विचार आपल्या कृतीत पेरा, म्हणजे याच कृतीची शिस्त आणि सुसंगतता आपली सवय बनते. ही सवय आपले चारित्र्य बनवते. तीन. आपले विचार बदला, आपले आयुष्य बदलून जाईल. आपले विचार नेहमी सकारात्मक ठेवा. सकारात्मक विचार नकारात्मक विचारांपेक्षा मजबूत असतात. आपण स्वतः आपल्या आयुष्याचे शिल्पकार आहोत. चार. यशस्वी होण्याचे रहस्य म्हणजे बोलताना नेहमी सकारात्मक बोलावे. कोणाचेही मन दुखेल अशी आपली वाणी व कृती नसावी. पाच. आपल्याला ज्याची आवड आहे अशा कलात्मक गोष्टीत स्वतःला गुंतवून घ्यावे. सहा. श्वासोच्छ्वासाचा व्यायाम करताना चार स्टेप्समध्ये श्वास घ्यावा व आठ स्टेप्समध्ये श्वास सोडावा. यामुळे आपल्या संपूर्ण शरीराला प्राणवायूचा पुरवठा व्यवस्थित होतो. सात. आपल्या शरीराला उत्तमरित्या कृती करण्यासाठी आरामाची म्हणजेच शांत झोपेची गरज असते. शरीराला सात ते आठ तासांची शांत झोप मिळाली पाहिजे. आठ. कुठलीही कृती करण्यापूर्वी किंवा महत्त्वाचा निर्णय घेताना विचारपूर्वक घ्यावा. कायम सकारात्मक राहावे, कारण सकारात्मक ऊर्जा आपल्या बुद्धीसाठी गरजेची आहे. सकारात्मक विचारच आपल्या कृतीला सुसंगतता आणि शिस्त आणते. नऊ. वेळ, पैसा आणि ऊर्जा खर्च करण्यापेक्षा त्याची बचत करणे फायद्याचे ठरते. दहा. रोज सातत्याने आपल्या दुसऱ्या दिवसाच्या कृतींची योजना लिहून काढायची आणि त्याप्रमाणे त्या वेळेला आपले कार्य होते की नाही याकडे लक्ष द्यावे. असे केल्याने आपोआप आपल्या शरीराला शिस्त लागते, चांगल्या सवयी लागतात आणि तेच आपले चारित्र्य बनते. आपले चारित्र्य आपली ओळख बनते. या आपल्या शिस्तीमुळे आणि नियमित कार्यामुळे आपले ठरलेले ध्येय साध्य होण्यास मदत होते. एक सफल जीवन जगण्यास मदत होते. अकरा. आपल्या यशाचे सर्वात मोठे रहस्य म्हणजे कष्ट इतक्या शांततेत करा की यश धिंगाणा घालेल. जीवनात जगाला नाही तर स्वतःला बदला, जग आपोआपच बदलून जाईल.